तयार झालं का नाही निवडणुकीचं?
घड्याळ आहे इकडं सगळं.
घड्याळ.
हा.
मिनलताई साठे.
मिलनताई साठे घड्याळ.
बर.
घड्याळ.
घड्याळ.
हम्म. काय बबन दादाचं कुठं कामं दिसते का तुम्हाला माढा शहरात? कुठं काय रस्ते वाड्या वस्त्यावर कुठं आहेत का? कारखान्यावर कारखाना फक्त पिठाच्या गिरणीसारखं काढायला लागली ती.
हम्म.
हां, काटामारी करून आपलं चालू आहे कार्यक्रम सगळा.
यहाँ से अभिजीत पाटिल जीतेंगे.
अभिजीत पाटिल. आप हिंदी बोल रहे हैं?
मेरे को बारह तेरह बरस हो गए इधर काम करते हुए.
कहाँ के हो प्रॉपर?
मैं प्रॉपर यूपी का हूँ.
आहे.
अभिजित पाटील.
अभिजित पाटील.
हां.
बर.
हां, महातपूरचा आहे मी.
कुठलं आहे?
महातपूर.
कुठं आलं?
हे तीन किलोमीटर.
इथंच आहे? माढ्यातच येते ना?
माढ्यातच येते.
बरं.
हां.
का अभिजित पाटील का म्हणताय?
भाव उसाला, आम्ही शेतकरी आहे.
अभिजित पाटील चांगल्या पद्धतीने मतदान होईल इथं सुद्धा. चांगलं काम आहे त्यांचं, प्रामाणिक माणूस आहे आणि दिलेलं वचन पाळणारा माणूस आहे.
साठी काय वाटतं त्याबद्दल?
बबनदादाला हेलपाटा घालायची वेळ आली नसती, पण बबनदादांनी शरद पवार साहेबांच्या सोबत राहून तीस वर्ष त्यांच्याकडनं गल्लीपासनं दिल्लीपर्यंत ओळख करून सगळ्या सत्ता आपल्या घरात मिळवून शेवटी जर त्या पाच वर्षाला बबनदादा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात ताटातलं वाटीत ताटातलं वाटीत असं करत राहिले, त्यामुळे जनतेचा त्यांच्यावरचा विश्वास उडला.
नमस्कार, मी पूजा, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे ए बी मराठी न्यूजवरती. सातत्यानं आपण या चॅनलवरती विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जे आहे ग्राउंड रिपोर्ट्स पाहतोय. आपण गावागावात जातोय आणि तिथल्या जनसामान्यांचा कौल नेमका कोणाच्या दिशेने आहे ते पाहण्याचा प्रयत्न करतोय. सध्या मी माढा मतदारसंघात येणाऱ्या मेन जी सिटी आहे माढा, तिथल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आहे आणि खरं तर इथल्या जनसामान्यांना काय वाटतं हे आपण त्यांच्याशीच जाणून घेणार आहोत चर्चा करून. खरं तर माढा मतदारसंघाचा विचार केला तर इथून महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून अभिजित पाटील हे रिंगणात उतरलेले आहेत. त्याचबरोबर महायुतीकडून मिनलताई साठे यासुद्धा निवडणुकीच्या मैदानात आहेत आणि त्याचबरोबर बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजित सिंह सिंह शिंदे हे सुद्धा अपक्ष म्हणून या निवडणुकीच्या मैदानात उतरलेत. खरं तर इथल्या जनसामान्यांना काय वाटतं ते आपण त्यांच्याशी चर्चा करून बोलूया. नमस्कार, काय आहे नाव?
अनिल अमृषी मोरे.
काय वातावरण तयार झालं का नाही निवडणुकीचं?
घड्याळ आहे इकडं सगळं.
घड्याळ.
हा.
मिनलताई साठे.
मिलनताई साठे घड्याळ.
बर. काय वाटते आता तिरंगी लढत आहे माढ्यात?
माढ्यात किती बी असू द्या, मिलनताईच एक नंबर येणार इथं.
का वाटतंय मिनलताई साठे?
काम आहे तसं सगळं कामात सध्याला इथं दिसतंय, त्यांचंच काम आहे सगळं इथं माढ्यात. तर बाकी काहीच नव्हतं इथं माढ्यात पहिलं.
बर.
हा.
काय वाटतं तुम्हाला?
घड्याळ.
घड्याळ.
हम्म. काय बबन दादाचं कुठं कामं दिसते का तुम्हाला माढा शहरात? कुठं काय रस्ते वाड्या वस्त्यावर कुठं आहेत का?
कारखान्यावर कारखाना फक्त पिठाच्या गिरणीसारखं काढायला लागली ती.
हम्म.
हां, काटामारी करून आपलं चालू आहे कार्यक्रम सगळा. हां हां बघा, आणि परत त्याला आणखीन अं, गद्दारी.
हां.
हां,
फटका बसेल काय मग त्याचा?
बसलाच पाहिजे, जनतेने बी मनावर घेतलं पाहिजे, घेतलेलं पण हाय.
हां.
बसला पाहिजे, ह्यांना ह्यांची जागा दाखवली पाहिजे, तीस वर्षात काय केलं असं प्रत्येक माणसानं त्यांना विचारलं पाहिजे.
आता घड्याळ घड्याळ म्हणताय, त्यांनी मी गद्दारी केलीच घेऊ.
कुणी
अजित अजित पवार.
ती केली की, पण ती तर जनतेबरोबर तीस वर्ष काय केलं, जनतेचं काय आहे का नाही का त्यांचंच ऐकत बसायचं.
बर.
हां, जनतेनं जनतेनं जा- जागा दाखवली पाहिजे त्यांना एकदा. हम्म.
ठीक. काय वाटतं तुम्हाला?
मैं हिंदी वाला हूँ, हिंदी में बोलता हूँ.
हम्म. बोलिए, हिंदी में बोलिए.
यहाँ से अभिजीत पाटिल जीतेंगे.
अभिजीत पाटिल. आप हिंदी बोल रहे हैं?
मेरे को बारह तेरह बरस हो गए इधर काम करते हुए.
कहाँ के हो प्रॉपर?
मैं प्रॉपर यूपी का हूँ.
यूपी के हैं?
हाँ, मेरे को राजनीति का पूरा मालूम है. यहाँ से अभिजीत पाटिल कम से कम तीस पच्चीस हज़ार से जीते.
जीतेंगे?
जी.
यूपी में क्या चल रहा है, कुछ पता है?
यूपी में सब पता है ना.
हाँ।
यूपी में समाजवादी पार्टी नौ में से सात सीट जीतेगी, जो उपचुनाव होने वाला है उस पर.
तो वहां से यहाँ क्यों आ रहे हो?
काम करने आना पड़ता है.
क्या काम करते हो?
यही होटल का सब.
होटल है आपका है?
जी नहीं नहीं, मालिक का है.
अच्छा.
स्वीट वीट का माल बनाते हैं, यही नाश्ते वास्ते का.
तो खर्च जो है वो होता है, इनकम अच्छा है?
ये अच्छा तो नहीं है, पर क्या करें, करना तो पड़ेगा कुछ ना कुछ जीने के लिए.
कौन बदलेगा ये जो हालात हैं तो नौजवानों के, कौन हालात बदलेगा?
क्या बता सकते हैं आपको कौन बदलेगा? कोई रोजगार पे बात करना नहीं चाहता, करते भी हैं तो उनको सत्ता में बिठाने के बाद भी नहीं करते, ऐसा है. पर देखो, देखते हैं, परिवर्तन की उम्मीद तो है. इस बार चूक गए, थोड़ा और हो जाता, नहीं तो राहुल गांधी जी बन सकते हैं. राहुल गांधी जी ने नीतीश
प्रधानमंत्री जी के बारे में क्या है, क्या टिप्पणियां हैं आपकी?
क्या नहीं, उनको मैंने चार बार मत डाला, मगर इस बार नहीं डाला, इसीलिए अब दिल भर चुका है उनसे, अब उनको हटना चाहिए.
हटना चाहिए?
जी.
हटेंगे वो?
हटेंगे, अगली बार तो हटेंगे. अभी राहुल गांधी ने निन्यानवे सीट लिया है. जैसे यू पी एस सी का एग्जाम होता है ना, उसमें प्री निकल जाता है, निन्यानवे नाइन्टी फोर मीन्स रह गई है तो उनतीस में निकल जाएगी.
रह गई. अच्छा अच्छा, ठीक है. अभिजित पाटील बोल रहे हैं आप. ठीक. काय नाव आहे काका?
रमेश शाणे.
काय वातावरण काय म्हणतं इथलं?
वातावरण चांगलं आहे की, मिनलताई साठेंचं.
हम्म. साठेंचं.
हो, लाडकी बहिणीमुळं लोकात चांगला उत्साह आहे.
काय लाडकी बहीण कशी वाटते हो तुम्हाला योजना?
चांगली आहे ना, राहणार ना चांगली.
चांगली.
हो.
घरी मिळालेत का पैसे?
मिळाले की, साडेसात हजार मिळाले घरच्या.
अहो, तुम्ही कार्यकर्ते की?
मग.
बर.
हो.
बर, ठीक आहे, ठीक आहे. बघितलंच नाही की आधी. काय काय नाव आहे?
भारत उबाळे, म्हैसगाव.
काय वातावरण काय म्हणतं निवडणुकीचं?
काय नाही, सध्या संजय मामाचा जो जोर आहे आपला माढा कर.
करमाळ्याच आहे तुम्ही?
हा, करमाळा मध्ये.
करमाळ्याच आहे. संजय मामा स्ट्रॉंग वाटत आणि ते अजून पाटील कोण तर आहेत की तिथं?
हा. नारायण आबा पाटील विरोधक आहे ते.
हा, ते नाहीत का त्यांचं काय?
आहे की सगळ्याच असतं.
बरं, ठीक. नमस्कार, काय नाव?
रज्जाक मुलांना.
काय वातावरण काय म्हणतं इथलं?
काय सांगू शकत नाही, कन्फ्यूज आहे मी.
ठरलं नाही का?
कन्फ्यूज आहे
कन्फ्यूज आहे. कुणामध्ये कन्फ्यूज आहे?
सगळ्या ह्याच्यातच.
तिघांमध्ये. नमस्कार, तुमचंच आहे हॉटेल? काय आहे नाव?
भिवाजी जगदाळे.
काय आहे? चर्चा होतात काय हो काय हॉटेलमध्ये बसल्यावर?
होत्यात की.
काय काय वाटत कुणा कुणाला?
पोटऱ्याला शिव्या देतात लोक. पोटऱ्यांना.
पुढाऱ्यांना का हो वैतागले तेवढे
हो. रात्री दुसरीकडे जाते ते ना.
जाते?
हो.
काय वाटतंय कसं होईल माढ्यात?
अजून काय कळायला मार्गच नाही, कारण पोटऱ्यांची म्हणजे कुठं थांबायची मानसिकता अजून क्लिअर झाली नाही ना.
नाही. हम्म.
कोण कुठं दररोज ह्या पक्षातनं त्या पक्षात, त्या पक्षात ह्या पक्षात जातात, मग कसं काय ठरवायचं? तुमचे काय, तुमचा रिपोर्ट काय
आमचं आधी आम्ही तुमचं विचारून घेतो, आमचं चॅनलवर कळणार
सांगितलं की तुमचं सांगा की. चॅनलवर कसं तुम्ही सांगा ना आम्हाला, मग आम्ही सांगतो ना तुम्हाला काय वाटतं.
नाही. मला ही सांगा, आता अभिजित पाटील उभे आहेत, रणजित सिंह शिंदे उभे आहेत, मिनलताई साठे आहेत, मग काय या तिघांपैकी विकास कामं कोण करेल किंवा जे जनसामान्यांचे जे प्रश्न आहेत कोण सोडेल? पोटेन्शियल कोणामध्ये वाट
अहो, तसं सांगताच येत नाही ना अजून.
सांगता येत नाही.
हो, मिनलताईचं काम चांगलं आहे, आम्ही सांगतो आमच्या माढ्यात मिनलताईचं काम चांगलं आहे.
चांगलं आहे.
एकच नंबर आहे.
इथं कामं केलीत काय त्यांनी?
भरपूर केलेत ना.
आणि ही जे महिलांना लाडकी बहीण योजना ती मिळाली, त्याचा काय फायदा होईल काय महायुतीला?
होणार की होणार.
होणार. काय नाव? काय वातावरण काय म्हणतंय?
आम्ही इथलं माढ्यात नाही, करमाळा आहे.
करमाळा. करमाळ्यातलं सांगा.
हं. मामाचं आहे वातावरण.
संजय मामाच अपक्षच उभं राहिले
हां, अपक्ष काम बी आहे.
ते स्ट्रॉंग वाटत.
हा, होय, काम केले.
कामं केलेत काय त्यांनी? काय निवांत बसलाय? काय वातावरण काय म्हणतंय?
आम्ही करमाळा भागातले.
तुम्ही बी करमाळ्याचंच आहे, इकडे कसं काय मग?
कामानिमित्त यावं लागते.
काय काय तिथलं काय म्हणतंय वातावरण?
आम्ही ठरवले मराठा आरक्षणाच्या बाबतीत सगळेच पक्ष
हम्म
उदासीन आहेत. त्याच्यामुळं मराठा आरक्षणाचं जे जरांगे पाटलानं सांगितले त्या पद्धतीने आम्ही पाडापाडी करणार, पाडापाडीच करणार.
करणार.
हां.
ठीक. जरांगे पाटील फॅक्टर पण राहणार आहे इथं म्हणायचं. ठीक. आणखीन काही प्रतिक्रिया घेऊयात आपण.
काय निवडणुका आल्या तर काय माहिती आहे नाही?
हा, चालू आहे की.
काय वातावरण कसं आहे?
प्रचार अभिजित पाटील. तुतारी.
अभिजित पाटील.
हां.
बर.
हां, महातपूरचा आहे मी.
कुठलं आहे?
महातपूर.
कुठं आलं? इथंच आहे, माढ्यातच येते ना?
हे दोन तीन किलोमीटर. हा, माढ्यातच येत आहे.
बर बर.
हां.
का अभिजित पाटील का म्हणताय?
भाव उसाला, आम्ही शेतकरी आहे.
बर, शेतकरी आहे.
जो दोन पैसे दिले त्याच्या मागं.
बर, म्हणून अभिजित पाटील.
हां. अभिजित पाटील.
ठीक. आणखीन काही प्रतिक्रिया घेऊयात आपण.
काय आहे इथं? काय केले तालुक्यात?
काय?
काय आहेत का ऑफिस बिफिस आहेत का? तालुका असल्याने वाटतं का तुम्हाला?
हां हां
सगळे ऑफिस न्यायचे कुरवाडी बा टेंभुर्णीला.
हां हां.
काय आहे माढ्यामध्ये?
बर,
आणि क्रीडा संकुल नाही, विद्यार्थी शिक्षण सोय नाही, त्यामुळं आम्हाला बदल व्हावा आहे.
अभिजित पाटील करतील का काम?
हो, करतील शंभर टक्के. आम्हाला शब्द दिला आहे तसा.
दिलाय.
दिला आहे.
ठीक. काय कर्मचारी आहे? नाही नाही, अजून हे कर चल या की या. काय आहे नाव?
राजाभाऊ खंडागळे.
खंडागळे.
हां, वातावरण टाईट आहे बघा.
काय म्हणते वातावरण? टाईट आहे.
हां,
कसं काय होईल?
काय तसं संघर्षपूर्ण लढत होईल की.
टफ फाईट असणार आहे.
टफ फाईट. कोण अं, पाच दहा हजाराच्या फरकानं जास्तीत जास्त पाच.
येणार. कोण कोण वाटते कुणामध्ये कुणामध्ये टफ फाईट
तिघामध्ये बी पेना पेनाल्टी सुद्धा बसू शकते घड्याळाची. दोघाच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ असं बी होईल की.
होईल.
आणि त्यांचं कार्य पण चांगलं आहे मिनलताई साठेंचं.
बर.
हम्म.
आणि विकास काय झाला नाही इथला?
विकास भकास झालाय. फक्त शेतकऱ्याचा आणि शेतीच्या पाण्याचाच विकास आहे. बाकी रस्ते, एम I D C, बेरोजगार रोजगारीला सगळं पुर. आणि पाच वर्षांनी इलेक्शनच लावल्यावर तुमच्यासारखी येतात कॅमेरा घेऊन, बघा काय विकास आहे, कशाचा विकास.
काय बबन दादा आता एवढे दिवस अ, सत्ता होती वर्ष.
हा, दादा असले असते तर फरक पडला असता की.
पडला असता.
फार दादा डोळे झाकून आले असते.
आले असते.
पण नवीन नेतृत्वावर खूप जास्त.
ठीक. आणखीन काही प्रतिक्रिया घेऊ आता आपण. नमस्कार. काय आहे नाव?
बोला.
वातावरण काय म्हणतोय निवडणूक?
वातावरण काय, आमच्याकडं शरदचंद्र पवार गट तुतारी.
कार्यकर्ता आहे तुम्ही?
नाही नाही, तसं काय नाही, तसं काय
बॅच लावलाय म्हणून म्हटलं.
ती आहेत.
ठीक.
बोला.
अं, शरद पवार म्हटलं काय इथं माढ्यात कसं होईल? अभिजित पाटील.
माढ्यामध्ये तो अभिजित पाटील चांगल्या पद्धतीने मतदान होईल इथं सुद्धा. चांगलं काम आहे त्यांचं.
हां.
प्रामाणिक माणूस आहे आणि दिलेलं वचन पाळणारा माणूस आहे. आतापर्यंतच्या आमदारांनी काही इथं केलेलं नाही, चौफेर विकास नाही झालेला. फक्त ऊस, काटामारी, कारखानदारी आणि साखर आणि मळी आणि भावात एवढ्यात लोकांना गुंतवलं, पण इतर तर कुठलंही काम नाही.
आणि मिनलताई साठेचं कसं वाटतं?
मिनल साठ्यांचं या गावामध्ये चांगलं काम आहे, नाही असं नाही, पण जरा थोडं बाहेरच्या गावामध्ये मतदारसंघामध्ये थोडं कमी पडतात त्या.
कमी पडत. शहरात चांगलं आहे का?
शहरात आहे चांगलं काम त्यांचं, पण बाहेर नाही एवढी कुवत नाही त्यांची. पण अभिजित पाटील मात्र यावेळेस निवडून येतील असं वाटतं.
काय वाटतं तुम्हाला?
रामकृष्ण हरे.
वाजवा तू तरी.
वाजवा तो तरे. कारण काय झालंय, अभिजित पाटील हे तीस वर्षानंतर माढा मतदारसंघाला एक असं पांडुरंगानेच असं पाठवलेलं एक भक्त आहे आणि ते सुसंस्कृत घराण्यातील आणि जे काही संस्कार त्यांच्यावर आईवडिलांचे झाले, एक सांप्रदायिक घराण्यातील ते उमेदवार आहेत आणि पंढर प पंढरीच्या पांडुरंगांचा वारसा त्यांना लाभलेला आहे आणि त्या त्यामुळे त्यांनी जणू काय की पांडुरंगानं त्यांना माढा मतदारसंघातील जनतेची सेवा कर आणि तीस वर्ष जी जी पारतंत्र्यात गेलेली मतदारसंघातील जनता आहे त्याला एक स्वातंत्र्य मिळवून दे आणि या मतदारसंघातील शेतकऱ्यांचा ऊसाची कोंडी फोडून बंद पडलेला साखर कारखाना त्यांनी चालू करून शेतकऱ्यांच्या ऊसाला सर्वाधिक भाव मिळवून दिला आणि विजन असणारा नेता, एक नौका उमेदवार आणि सगळ्यांच्या प्रचलित असणारा, प्रत्येकाच्या हृदयात स्थान निर्माण केलेला असा एकमेव उमेदवार आहे फक्त अभिजित पाटील. आणि अभिजित पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, कारण हे सर्व शेतकऱ्यांचे उमेदवार आहेत आणि जनतेचे उमेदवार आहेत आणि हेच निवडून येतील.
बबनदादांनी बी लय हेलपाटे घातले होते तुतारीसाठी, काय वाटतं त्याबद्दल?
बबनदादाला हेलपाटा घालायची वेळ आली नसती, पण बबनदादांनी शरद पवार साहेबांच्या सोबत राहून तीस वर्ष त्यांच्याकडनं गल्लीपासनं दिल्लीपर्यंत ओळख करून सगळ्या सत्ता आपल्या घरात मिळवून शेवटी जर त्या पाच वर्षाला बबनदादा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात ताटातलं वाटीत ताटातलं वाटीत असं करत राहिले, त्यामुळे जनतेचा त्यांच्यावरचा विश्वास उडला आणि त्यांनी एका सहकारी साखर कारखान्यावर स्वतःचे खाजगी चार साख सहकारी साखर कारखाने काढले. एवढाच विकास या माढा मतदारसंघात केलाय, बाकी काही केलेलं नाही त्यांनी.
काय वाटतं तुम्हाला?
आम्ही वाकावचं दत्तात्रय सावंत.
बर, काय वातावरण?
आम्ही वाकावमध्ये अभिजित पाटलालाच मतदान करणार आहे.
हे मला एक विचारायचा महत्त्वाचा प्रश्न, ही महायुती सरकारनं ज्या योजना आणल्यात, लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर, त्याचा काय फायदा होईल का महायुतीला?
काय सुद्धा होत नाही.
होत नाही.
नाही काय, आपलंच पैसे, हा महागाई वाढवली, आपलंच पैसे आपल्याला देते ना, दुसरं काय, आपलेच पैसे आपल्याला.
दिले.
काय सांगोल्याचं आहे काय?
माढा तालुका, चिंचोली गाव.
अच्छा, ही अभिजित पाटील.
अभिजित पाटील. माढा तालुक्यामध्ये शेतकऱ्याचा जाणता राजा शरद पवार साहेब यांनी एक सर्वसामान्य माझ्यासारखा अभिजित आबा हा सर्वसामान्य कुटुंबातून संघर्ष करत माढा तालुक्यामध्ये पवार साहेबांनी सर्वसामान्यातल्या गरीब घराण्यातल्या कुटुंबातल्या व्यक्तीला उमेदवारी दिलेली आहे आणि माढा तालुक्यामधली जनता, सर्व जनता पाठीमागं अभिजित आबाच्या आहे. अभिजित आबाला आमदार व्हायला काहीही या माढा तालुक्यामधून अडचण येणार नाही. अस- ही शंभर टक्के काळ्या दगडावरची पांढरी रेष. आबांना भरपूर प्रतिसाद सर्वसामान्य जनतेचा माढा तालुक्यातून भयंकर प्रतिसाद आहे. काहीही अडचण येणार नाही. आबा हे पाच ते दहा हजार का होईना पण मतांना अभिजित आबा हाच उमेदवार माढा तालुक्यामध्ये विजय होणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
ठीक. काय नमस्कार, काय वातावरण?
आबा.
आबा.
One way Aba.
One way.
One way, one way.
बर, ठीक आहे. आणखीन काही प्रतिक्रिया घेऊयात आपण. बोला की तीच बोला. नको.
संध्याकाळी इकडे असते तर सकाळी तिकडे उठून जाते. ते कोण कोणाचं काय नको.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. रुको रुको. नमस्कार. का हो बोलायचं नाही तुम्हाला पण? नाही. ठीक.
राजकीय लोकांनी परिस्थिती तशी केलेली आहे की काहीच बोलायचं नाही, सर्वसामान्य काय बोलायचं नाही. वीस तारखेला गपचूप जाऊन मतदान, कारण सर्वसामान्याच्या आवाक्यात सगळ्या गोष्टी आहेत, पण राजकीय लोकांनी अशी परिस्थिती आणली की कोणीही काय बोलणार नाही, डायरेक्ट जाऊन मतदान करणार.
काय म्हणाल तुम्ही? म्हणत होता काहीतरी? बोललं तर रोडवर येत आहे. भीती आहे काय?
भीती नाही.
हा, भीती नाही.
कुणालाही भीत नाही आम्ही. फक्त राजकीय लोकच सर्वसामान्याला गृहीत धरून सगळा निर्णय घेतात. तसंच सर्वसामान्य माणसं सुद्धा मतदान करून.
एक महत्त्वाचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. सध्याची राजकीय स्थिती महाराष्ट्राची, पूर्ण राज्याची बघितली, काय वाटते याबद्दल?
नाही काय सांगू, राजकारण अतिशय खालच्या पातळीला गेलं की महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या संस्कृतीला लाजिरवाणं राजकारण सध्या चालू आहे.
राजकारण कसं चालू आहे सध्या?
त्यामुळं सर्वसामान्य माणूस व्यक्त होणार नाही. काय असेल ते मत मतदान करूनच व्यक्त होईल.
ठीक. नमस्कार, काय आहे नाव?
विजय माने.
काय वातावरण आहे?
वातावरण तुतारीचं चांगलं आहे, एक नंबर चालू आहे वातावरण तुतारीचं.
तिरंगी लढत आहे ना माढ्यात?
तिरंगी आहे पण तुतारीचं वातावरण चांगलं आहे. लोकांना तुतारीकडून भरपूर अपेक्षा आहेत त्या आणि ते पूर्ण पण करते.
शंभर टक्के.
का अभिजित पाटील का वाटतंय?
आता ऊसाचे प्रश्न आहे, ते माढ्याचा सर्वांगीण विकास असेल, नळाला पाण्याचे कंटिन्यू ही नाही, सप्लाय नाही, परत अ, बेरोजगार भरपूर आहे ते. माढ्यासारख्या ठिकाणी कुठलाही उद्योगधंदा नाही मोठा, मोठं सुसज्ज असं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नाही. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ते की ते आबा पूर्ण करतील ही जनतेला पटलंय.
विश्वास आहे.
जनतेचा तेवढा विश्वास आहे आणि जनतेला तेवढं ठामपणे आबा सांगते ती. आणि आत्तापर्यंत कारखानदार आहेत, आबाने शेतकऱ्यांना भाव देऊन ते सार्थ करून दाखवलंय की कुठंही म्हणजे त्याने असं बोलले आणि केलं नाही असा विषयच राहिलेला नाही.
हम्म. ठीक.
त्याच्यामुळे शंभर टक्के अभिजित आबा तुतारीचाच आमदार निवडून येणार. जनतेला अपेक्षा आहे त्या आणि त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं अभिजित आबा.
काय काय नाव आहे? बोलायचं नाही आपल्याला. ठीक आहे, ठीक आहे, राहू दे राहू दे. पण आणखीन काही प्रतिक्रिया घेऊ. नमस्कार, काय वातावरण काय म्हणतंय निवडणुकीचं?
इथले नाही काय बार्शीचे.
हा, बार्शीच आहे. बार्शीत काय म्हणतंय?
बार्शी चालू आहे वातावरण चांगलं आहे. सोपल साहेब.
सोपल, दिलीप सोपल.
हो, दिलीप सोपल साहेब आहे ते.
कुठला आहे तुम्ही? इथलं का नाही? इथलं नाही. ठीक आहे. नमस्कार, काय नाव आहे? दुसरं. ठीक आहे, आणखीन काही तिथं माणसं बसलेले आहेत, तेच बघूया. नमस्कार आजोबा, काय वातावरण काय म्हणतंय निवडणुकीचं?
काय आपल्या माहिती परगावचा आहे.
कुठलं आहे?
लांब तिकडे मराठवाड्यात.
मराठवाड्यात. नमस्कार, काय निवडणुका आले तर काय वातावरण तयार झालं का नाही अजून?
बोला की काय तरी.
कुठलं?
वातावरण
इथलंच आहे ना, माढ्याच आहे? कुठलं
वातावरण फुल तयार आहे.
कुठलं आहे तुम्ही?
मी घाटणे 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 तालुका माढा.
मा माढ्याच आहे. काय वातावरण कसं, कुणाचं पारडं जड वाटत?
तसं काय सांगू शकत नाही कोणाचं पार्ट जर आहे.
काय वाटतं?
तसं काही जनतेचं सांगू शकत नाही बरं का. जनता शेवटी जनता ही जनताच आहे.
विकास कामं झालीत का काय माढ्यात?
विकास कामं केलेली आहेत की हो, आहेत, झालेले आहेत विकास.
हम्म. आता रणजित शिंदे आहेत उभा, अभिजित पाटील आहेत, मिनलताई साठे आहेत. काय वाटतंय?
तसं काही सांगू शकत नाही बरं का प्रत्येकाचं.
सांग, अजून ठरलं नाही काय?
हां, नाही.
ठरलं नाही काय सांगायचं नाही. बर,
कसं होतंय, गुप्त मतदान आहे ना, गुप्त मतदान असल्यामुळं आणि तुल्यबळ आहे.
तिन्ही तिन्हीही उमेदवार तुल्यबळ आहे.
ठीक आहे ठीक आहे. काय आजोबा निवांत?
ऐकलं.
काय काय म्हणतंय वातावरण? ऐकू येत नाही.
अवघड झाली मशीन बिशीन काय?
आहे की.
काय नाव तुमचं?
माझं नाव बाळासाहेब पाटील.
पाटील, इथलंच आहे ना?
हां. हा.
काय वातावरण?
वातावरण काय आता शरद पवाराचे तुतारी आहे, त्याच्यानंतर अं, कुणाचं घड्याळ आहे, कुणाचा सफरचंद आहे, कुणाची शिट्टी आहे, लय काय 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 चौदा आहे ती एकूण.
हम्म. हम्म. बर. बर, प्रमुख तर तीन लढते त्या म्हणजे
असं तुम्हीच म्हणला.
बर.
कारण जन
दुसरं कोण आहे हो सांगा की मग.
जनता
बर.
उमेदवाराला शून्य किंमत, सगळ्यात किंमत जनतेला.
बर.
जनता जनार्दन काय करणार त्याच्यावर अवलंबून.
लय बॅलन्स राहून बोलताय, काय सांगा नाही तुम्ही राव.
बॅलन्स म्हणजे सगळंच बॅलन्स आहे ना, कारण कोण कुठल्या पक्षात आहे हे आणखीन जनतेलाच कळलेलं नाही. त्यामुळं ज मतदाराने बी बॅलन्स राहूनच अं, वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे. एक अ, ही महायुतीनं जी ही आणलेत योजना, ती लाडकी बहीण असेल किंवा इतर, त्याबद्दल काय वाटतंय?
आहे योजना योजना काय आता प्रत्येक जी सरकार येईल ती काय ना काय योजना तर आणणारच आहे.
कशी वाटते
योजना? महिलांना सक्षमीकरणासाठी प्राधान्य देणं कर्तव्य आहे ना.
हम्म. हम्म.
कुणी आलं तर त्यांचं कर्तव्य आहे महिला सक्षमीकरणासाठी महिलांना प्राधान्य द्यायलाच पाहिजे.
चांगली आहे का
योजना? योजना वाईट कसं म्हणता येईल? योजना चांगलीच आहे.
ठीक आहे, चांगली आहे योजना. नमस्कार, काय आहे नाव तुमचंच आहे?
हा, आमचं.
काय इथं चर्चा बिर्चा होते त्या नाही तर राजकारणाच्या?
होती की.
काय वातावरण कुणाचं वाटतंय?
वातावरण मिळेल त्यासाठी साठेंचं शंभर टक्के निवडून येणार.
साठेंचं. बर. हां, काम केली ते?
हम्म. हा, भरपूर माढा शहराची भरपूर कामं केली आहेत.
हम्म.
शंभर टक्के फिक्स आमदार आहेत.
असणार.
हम्म.
तर अ, अशा पद्धतीनं जो कौल आहे तो आपण बघितला. अर्थातच या ज्या प्रतिक्रिया होत्या त्या प्रातिनिधिक स्वरूपाच्या प्रतिक्रिया आहेत, हा संपूर्ण महारा माढा शहराचा कौल नाही आहे. तर अशाच प्रकारचे ग्राउंड रिपोर्ट्स पाहण्यासाठी पाहत रहा A B Marathi news.